खामगावातील महाकाय महाबलीच्या दर्शनासाठी यावेळी भाविकांनी पहाटेच हजेरी लावली. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून बजरंगबलीची ही मूर्ती शहराचा अभिमान वाढवत आहे. सन एकोणीसशे पंच्याण्णव साली या एक्केचाळीस फूट मूर्तीची स्थापना करण्यात आली. तीन वर्षाच्या कलाकृतीनंतर महाकाय महाबलीची ही मूर्ती तयार झाली. त्यानंतर सेवाभावी व सुपरिचित अशोकभाऊ भिसे यांच्या वतीने दरवर्षी हनुमान जयंतीच्या दिवशी महाप्रसाद वितरित करण्याची प्रथा सुरू झाली. हळूहळू प्रस्थ वाढत गेले आणि आज घडीला दोन ते तीन हजार भाविक या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेत असतात.
याची सुरुवात पंच्याण्णवमध्ये केली आपण. नव्याण्णवपासून ही कंप्लीट झाल्यानंतर दरवर्षी इथे महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. एक सारखं कंटिन्यू इथे सुरू आहे.
अ, किती भाविक आपल्या इथे अ, दर्शनाला येतात हनुमान जयंती निमित्त? किती लोक महाप्रसाद घेतात?
हां, दोन हजार लोकांचा इथे कार्यक्रम असतो.
महाप्रसादाचा.
महाप्रसादाचा कार्यक्रम दोन हजार लोकांचा.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.